पारंपरिक शिक्षण किंवा आता आधुनिक शिक्षण या संदर्भात आज वैचारिक चर्चा आपण करतोय, हा एक दुग्ध गुळयोग असा मला वाटतं. आणि त्याबद्दल पहिल्यांदा आपल्या ज्यांनी भारतामध्ये सामाजिक उन्नयन केलं असे जे काही आपल्या महाराष्ट्रातले जे विचारवंत होते, समाजसेवक होते, ते आपले सातारा जिल्ह्यातले सुपुत्र, सातारा जिल्ह्याची सुकन्या महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, त्यानंतर ज्यांचा आपल्या संस्थेतल्या आंतरराष्ट्रीय कुस्तीगिरांशी संबंध आलेला होता बाबुराव चव्हाणांशी, आणि ज्यांनी बहुजन समाजाला वेगळ्या प्रकारचं शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून दिशा देण्याचं काम केलेलं होतं, सगळी मुलं एकत्र आली पाहिजे म्हणून काम केलेलं होतं, असे शिवघराण्याचे वारसदार शाहू महाराज हे आपले आदर्श आहेत. त्यांचा आणि आपल्या संस्थेचा ऋणानुबंध होता बाबुराव अण्णांच्या माध्यमातून. त्या काळामध्ये बाबुराव अण्णांनी 500 रुपये स्कॉलरशिप चालू केलेली होती आणि त्यामुळे अण्णांचे संबंध असणारे या ठिकाणी शाहू महाराज ते आपले महागुरु आहेत. त्याचबरोबर ज्यांनी सातारच्या प्रतापसिंह हायस्कूलमध्ये आपलं माध्यमिक शिक्षण घेतलं आणि ज्याला आपण भारताचं नररत्न म्हणतो, शिल्पकार म्हणतो घटनेचे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सुद्धा आपल्या साताराशी एक वेगळा ऋणानुबंध आहे, त्यांचाही मी अभिवादन करतो. यानंतर आज आपण पाहतो ते निसर्गरम्य परिसरात आपण आज आहोत, हे कृष्णाकाठचा परिसर आहे. या ठिकाणी माळावर एक छोटंसं शैक्षणिक संकुल आहे. पण ही प्रेरणा ज्यांनी लहानपणी आम्हाला दिली आणि ज्यांनी आमच्या रहिमतपूरची कमंडलू नदी, या कमंडलू नदीच्या परिसरावर ज्यांनी काव्यखंड तयार केलं ते निसर्ग कवी गिरीश यांची सुद्धा प्रेरणा मला फार मोठी आहे, त्यांनाही मी अभिवादन करतो. त्यानंतर आपण पाहतो की एक दोन नाटकं लिहिणं सोपं असतं, परंतु कंटिन्यू ज्यांनी 40 नाटकं सलग लिहिली आणि महाराष्ट्रामध्ये साहित्य क्षेत्रामध्ये, नाट्य क्षेत्रामध्ये वेगळा वेगळा विक्रम केला आणि ज्यांना पद्मश्री पदवी प्राप्त झालेली होती असे रहिमतपूरचे सुपुत्र प्राध्यापक वसंत कानिटकर आणि ज्यांच्या प्रेरणेनं आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली रहिमतपूरचं कवी गिरीश स्मारक आपण निर्माण करीत आहोत, त्यांनाही मी अभिनंदन करतो, कारण त्यांचाही सहवास आम्हाला लाभलेला होता. यानंतर आज आपण ज्या चर्चेसाठी आलेलो आहोत की शिक्षण म्हणजे माणूस घडवणारी शाळा किंवा शाळा म्हणजे माणूस घडवणारं एक विद्यापीठ आहे किंवा संकुल आहे, अशा दृष्टिकोनातून ज्यांना असं वाटायचं की आपलं आरोग्य चांगलं असेल, आपला जर मनगट बळकट असेल तर मेंदू चांगला चालतो. आणि या दृष्टिकोनातून ज्यांनी रहिमतपूरमध्ये असे चॅम्पियनशिप मिळवल्यानंतर कोल्हापूरला स्थायिक झालेले होते, पण रहिमतपूरमध्ये आले आणि त्यांनी असा संकल्प केला की माझ्या पुढच्या पिढीसाठी मला कुस्तीचं मार्गदर्शन करायचं आहे. आणि ज्यांच्या घरामध्ये त्यांच्या वडिलांनी पैलवान मामा नावाचे त्यांचे वडील होते, ज्यांच्या घरामध्ये.